अहमदनगरमधील आर्किटेक्ट इंजिनियर अँड सर्व्हेअर्स असोसिएशनच्या सभासदांसाठी पुण्यातील प्रथितयश आर्किटेक्ट प्रशांत देशमुख यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं.
Architect Engineers and Surveyors Association Ahmednagar आणि SRJ steel Jalna यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यातील प्रथितयश आर्किटेक्ट प्रशांत देशमुख यांचे infrastructure for construction industry, airport, railway station and logistic parks या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना प्रशांत देशमुख यांनी काळानुरूप रेल्वे स्टेशन, एअरपोर्ट डिझाईन आणि सुखसुविधांमध्ये बदल करणं गरजेचं असून पर्यटन आणि शहर विकासात त्यांचा महत्त्वाचा भाग आहे. याचा योग्य प्रकारे विकास केल्यास शहरवासियांच्या मानसिकतेत देखील नक्कीच बदल होईल. कुर्डवाडी, हिंगणघाट, देहूरोड, आमला, सेवाग्राम, घोडाडोंगरी येथील रेल्वे स्टेशनचे डिझाईन सादरीकरण केलं, तर बारामती, चिंचवड, आकुर्डी, तळेगाव, केडगाव येथील रिडेव्हलपमेंटसाठी असलेले डिझाईन सादर केले. रेवा एअरपोर्ट, कोइंबतूर एअरपोर्ट यासाठी त्यांनी केलेल्या डिझाईनबाबत माहिती दिली. तर कार्यक्रमाच्या आयोजनात SRJ steel कंपनीचे अनिरुद्ध पांडे, अविनाश पुरोहित, विशाल एसेकर आणि कंपनीचे सहकारी यांनी पुढाकार घेतला. यावेळी बोलताना संस्था अध्यक्ष रमेश कारले यांनी आर्किटेक्ट प्रशांत देशमुख यांचे मुंबई, पुणे, अहमदाबाद, चेन्नई, दमन येथे कार्यालय असून भारतातच नाही तर श्रीलंका, इंडोनेशिया, अल्जेरिया, मध्यपूर्व देश हे त्यांचे कार्यक्षेत्र असून त्यांना ICI Birla award, ESA Pune best structure award, institution of engineer fellowship असे विविध पुरस्कारही मिळालेत. आधुनिक भारताच्या निर्मितीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. SRJ steel कंपनीचे अविनाश पुरोहित यांनी राष्ट्रीय लेव्हलचे वक्ते एसा सभासदांना मार्गदर्शन करत असताना शहर विकासात नक्कीच त्याचा उपयोग आपले आर्किटेक्ट इंजिनियर्स करतील असं नमूद करत अशा व्यक्तींचे मार्गदर्शन व्याख्यान आयोजित करण्यात आमची स्टील कंपनी नेहमीच संस्थेला सहकार्य करत असते. SRJ steel हा बांधकाम क्षेत्रात प्रमुख स्टील वितरक असून महाराष्ट्रासह विविध राज्यात स्टील देण्यास अग्रस्थानी आहे. तंत्रज्ञान, गुणवत्ता आणि उत्तम ग्राहक सेवा वितरकांचे जाळे यामुळे अल्पावधीतच ग्राहकांच्या पसंतीस उतरली आहे असं सांगितलं. तर यावेळी मयुरेश देशमुख, संजय चांदवले, इक्बाल सय्यद, विजय पादीर, अभिषेक कारले, नंदकिशोर घोडके, वैभव देशमुख, उदय तरवडे आणि संस्थेचे सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सचिव प्रदीप तांदळे यांनी सूत्रसंचालन केलं, तर यश शहा यांनी उपस्थितांचे आभार मानले. Bureau report, news today 24, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन sai बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन sai बन, sai बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.